नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता रुजिदाला कळा काही सहन होत नसतात, तेव्हा ती जीजी आणि नानाला म्हणत असते, काहीही करा पण मला हॉस्पिटलला घेऊन चला. तेव्हा आता जीजी म्हणू लागते, आता ना आपल्यालाच हिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, काही कोणीही फोन उचलायला तयारच नाही आहे. पंढरपुरात पहिल्यांदा असा पाऊस येतोय. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा काय बोलते, बाहेर चीत म्हणता पाखरू नाही आणि तू कसं नेणार आहे, एकही गाडीवाला यायला तयार नाही आहे. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, मी ना पुन्हा एकदा डॉक्टरांना फोन करून बघते काय म्हणतायत ते. त्याच वेळेस आता मंजिरी इथे डॉक्टरांना जयला फोन लावू लागते, पण मात्र कोणीही फोन घेत नाही. तर आता लगेच रुजिदा म्हणू लागते, जीजी काहीही कर, मला आता सहन होत नाही, मला हॉस्पिटलला घेऊन चल. त्याच वेळेस आता रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, मंजू पटकन इकडे आणि तू रायाला फोन कर. तेव्हा आता लगेच सगळेजण आता रुजिदाकडेच बघू लागतात. त्याच वेळेस रुजिदा मंजूला म्हणू लागते, काही कर, राया नक्की आपल्या मदतीला धावून ये, तू त्याला फोन कर बरं. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, हो मंजू कर कर, बरं आहे, आपल्याला मदतीची गरज आहे ना, येईल तो, करून बघ बरं फोन करून. तर आता मंजिरी लगेच इकडे रायाला फोन लावते. तर आता लगेच रायाचा फोन वाजताच राया म्हणू लागतो, अरे बापरे, मिस फायरचा फोन एवढ्या रात्री. आता टिपिकल हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया भाऊ उचलू नको आता मिस फायरचा, नाहीतर एवढ्या रात्री माझं दुकान वाहून चाललं की काय बघायला तुला दुकानात पाठवेल, असे म्हणून आता डंकी आणि डिपिकल हसू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, ए डिपिकल गप्प बैस आणि मध्ये हसायचं नाही हं, असे म्हणून राया आता फोन उचलतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया पटकन आम्हाला तुझ्या मदतीची गरज आहे रे, माझी बहीण रुजिदा तिला कळा सुरू व्हायला लागल्यात रे, त्यामुळे तिला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, पटकन तू गाडी घेऊन येतो का? तेव्हा राया म्हणू लागतो, काय मी मी येऊ का मिस फायर? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे हो आम्हाला मदतीची गरज आहे, पटकन रुजिदाला हॉस्पिटलला घेऊन जायचं आहे. आता लगेच राया डंकी आणि डिपिकलला म्हणू लागतो, पटकन चला, लवकरात लवकर, तुम्हाला सांगितलं आहे ना लगेचच्या लगेच निघायचं आणि हॉस्पिटलला जाऊन सगळी सोय करायची, तोपर्यंत मी रुजिदाला त्या मिस फायरच्या बहिणीला घेऊन येतो, असे म्हणून राया आता गाडी घेऊन इकडे मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तरी ते रुजिदाला मात्र आता त्रास सहन होत नसतो. त्याच वेळेस आता येथे जीजी गरम पाण्याची पिशवी आणून तिचं कंबर वगैरे शेकवत असते. आता मात्र रुजिदा नानांचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, नाना काही करा पण मला लवकर हॉस्पिटलला घेऊन जा, आता मी नाही सहन करू शकत. त्याच वेळेस राय येतो आणि म्हणू लागतो, रुजिदा काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, मी आलोय ना आता, मी सगळं काही ठीक करेन, मी तुला घेऊन जातो, हे बघ मी गाडी घेऊन आलोय, असे म्हणून राया आता पटकन रुजिदाला उचलून घेतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, राया काय करतोय, हळूच नाही पाडशील तिला.
मग आता राया पळतच रुजिदाला घेऊन गाडीत टाकतो आणि लगेच आता गाडी चालू करणार तेच पायरीवरून उतरताना जीजीचा पाय मुरगळतो. आता मात्र जीजी ओरडू लागते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघा मिस फायर, माझं ऐका, उगाच या म्हाताऱ्यांना घेऊ नका, पावसा पाण्याचे दिवस आहे, त्यांचे खूप हाल होतील, त्यांना घरीच राहू द्या, आपण दोघे जाऊया रुजिदाला घेऊन. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही, फक्त थोडासा पाय मुरगळलाय, मी येईल, मला यायचं आहे रुजिदाबरोबर, तिला माझी गरज लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अगं राया बरोबर बोलतोय जीजी, मी आहे ना त्याच्यासोबत आणि त्या तोही मला नक्की मदत करेल, त्यामुळे नाना आणि जीजी तुम्ही नका येऊ, तुम्ही इथेच थांबा, मी फोन करून कळवते तुम्हाला. असे म्हणून आता मंजिरी, रुजिदा आणि राया गाडीत बसून निघालेले असतात. आता मात्र रस्त्याने खूप जोरदार असा पाऊस चालू असतो. तेव्हा लगेच रुजिदा रायाला म्हणू लागते, राया लवकर लवकर गाडी चालव, पटकन घे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर काळजी करू नका तुम्ही आणि रुजिदा टेन्शन घेऊ नको, तिकडे मी पोरांना पाठवले, समधी व्यवस्था करायला लावली, पण आता अर्धा रस्ता पार करायचा आहे, काळजी काहीही करण्याची गरज नाही आहे रुजिदा, सगळं काही ठीक होणार आहे. आता मात्र रुजिदाला खूपच त्रास होत असतो. मंजिरी तिच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि म्हणत असते, रुजिदा थोडा वेळ कळ घे आता, म्हणजे ना कसं आपण पटकन पोहोचणार आहोत, राया पटकन चालव. त्याच वेळेस आता राया गाडी थांबवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया का थांबवलीस गाडी, तू चालव ना पटकन, अरे तिला त्रास सहन नाही होते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कशी चालवणार मिस फायर, थांब मी बघून येतो, पुढे रस्ता बंद आहे. आता राया गाडीतून उतरून बघतो तर सगळीकडे पाणी पाणी झालेलं असतं, त्यामुळे रस्ता बंद करून टाकलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर पुढे रस्ता बंद आहे, त्यामुळे आपण नाही जाऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय मग आता काय करायचं? तेव्हा राया म्हणू लागतो, एक शॉर्टकट मला माहिती आहे, आपण तिकडनं जाऊया, मग लवकर पोहोचू, काळजी करू नका. असे म्हणून राया गाडी चालू करतो, पण मात्र पावसामुळे गाडी ओली झालेली असते, त्यामुळे गाडी काही चालूच होत नाही. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, अरे राया पटकन चालू कर, काहीतरी कर, आपल्याला लवकर पोचावं लागेल. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, थांबा थांबा मी उतरून बघतो गाडीला नेमकं झालंय काय. असे म्हणून आता राया पटकन खाली उतरतो आणि गाडीची डिक्की उघडतो आणि बघू लागतो काय प्रॉब्लेम झालाय, पण भर पावसात सगळी गाडी ओली झालेली असते, त्यामुळे गाडी काही चालूच होत नाही. राया आता पुन्हा गाडी चालू करून बघतो, पण काही गाडी चालूच होत नसते. तेव्हा इकडे आता रुजिदाने पण पांढरे डोळे करायला सुरुवात केलेली असते. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, राया आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे, बघ रुजिदा कसं करते बघ ना इकडे. तेव्हा आता राया म्हणू लागतो, हे बघ रुजिदा टेन्शन घेऊ नको, तुझा हा भाऊ आहे ना, हा तुला नक्की हॉस्पिटलला घेऊन जाईल. असे म्हणून आता लगेच तो रुजिदाला उचलून घेतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया आपल्याकडे एवढा वेळ नाही आहे, खूप पाऊस चालू आहे, त्या तिकडे एक झोपडी दिसते, तिकडे घेऊन जायचं का? तेव्हा राया म्हणतो हो हो. असे म्हणून राया आणि मंजिरी निघालेले असतात. आता धावत पळत असतानाच रुजिदाला घेऊन रायाचा एका दगडाला पाय लागतो. आता तो खाली पडणार, तेच तो पटकन सावरतो, पण मात्र रुजिदाला काही खाली पडू देत नाही. त्याच्या पायाला दगड लागल्यामुळे खूप रक्त निघत असतं. आता हे सगळं मंजिरीने बघितलेलं असतं.
पण तरीही धावत पळत इकडे राया रुजिदाला घेऊन त्या झोपडीत आणि तिथे एक कॉट असतो त्यावर झोपवतो. आता मात्र मंजिरी म्हणत असते, राया आता काय करायचं, मी डॉक्टरांना फोन करून बघते. पण मात्र डॉक्टरांचा फोन काही लागतच नाही. दोन तीन वेळेस फोन केल्यानंतर आता डॉक्टर लगेच मंजिरीचा फोन बघून मंजिरीला फोन करतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, डॉक्टर लवकर या तुम्ही प्लीज, इथे रुजिदाला ना खूप कळा यायला लागले, आता तिला त्रास सहन होत नाही हो, प्लीज तुम्ही लवकर या, आम्ही इकडे थांबलेलो आहोत. तेव्हा आता डॉक्टर म्हणू लागतात, अगं मंजिरी मी नाही येऊ शकत गं, खूप पाऊस चालू आहे, बाहेर सगळीकडे पाणी पाणी झाले आणि तुम्ही पण इकडे नाही येऊ शकत, रस्ता सगळा बंद झालेला आहे, तुमची माणसं आली होती इथे, त्यांनी सांगितलं म्हणून मी कॉल केला आहे. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हो डॉक्टर पण आता आम्ही काय करू, आता काय करायचं, तिची परिस्थिती खूपच बेकार झाली हो, तिला त्रास नाही सहन होते, आता तर तिने डोळे झाकायला सुद्धा सुरुवात करते. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही मंजिरी असं करायचं नाही, आता जे काही करायचं आहे ना ते तुलाच करायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो डॉक्टर हो, मी तिला तेच सांगतोय मिस फायर, आता तुला सगळं काही करावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय डॉक्टर काय बोलताय तुम्ही, मी कसं करू शकते, नाही नाही हे किती नाजूक काम आहे, मला नाही जमणार. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, अगं मंजिरी पूर्वीच्या काळी काय डॉक्टर हॉस्पिटल असे दवाखाने होते का, नाही, घरीच डिलिव्हऱ्या केल्या जायच्या, त्यामुळे आता तुला आपल्या बहिणीसाठी वेळेला तिच्या मदतीला धावून जावंच लागेल, मी सांगते तसं काही कर. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, पण डॉक्टर, तेव्हा राया म्हणू लागतो, हो डॉक्टर सांगा तुम्ही, ती सगळं तसंच करेल मिस फायर, माझा विश्वास आहे तू सगळं काही ठीक करशील, तुझ्या बहिणीचा जीव तुझ्या हातात आहे मिस फायर, तुला हे करावंच लागेल, माझा विश्वास आहे तू नक्की करशील मिस फायर. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे डॉक्टर तुम्ही सांगा. त्याच वेळेस मंजिरीच्या मोबाईलची रेंज जाते. आता मात्र डॉक्टरांचा फोन कट झालेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया फोन कट झाला, आता काय करायचं. इकडे रुजिदाने डोळे बंद केलेले असतात. तेव्हा राया तिला उठू लागतो आणि म्हणू लागतो, रुजिदा नाही तुला काही होणार नाही हं, जागी हो रुजिदा, जागी हो, हे बघ आता काही होणार नाही, डॉक्टरांचा फोन आला होता ना. तर आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ माझ्या मोबाईलला रेंज आहे, तू माझ्या मोबाईलवरनं फोन कर डॉक्टरांना. आता मंजिरी लगेच रायाच्या मोबाईलवरून फोन करते. आता डॉक्टर म्हणू लागतात, तुम्ही फोन स्पीकरवरती ठेवा आणि मी सांगेन त्याप्रमाणे सगळं काही करा. आता आधी सुरुवातीला एक चादर घ्या आणि तिच्या कमरेला फोल्ड करून घ्या. तेव्हा आता लगेच मंजिरी रायाला एक चादर शोधायला सांगते. तर राया त्या झोपडीत चादर शोधतो आणि पटकन मंजिरी आता ती चादर घेऊन रुजिदाला पूर्णपणे गुंडाळून घेते. तेव्हा त्या लगेच राया म्हणू लागतो, पुढे पुढे काय करायचं पटपट सांगा. इथे इकडे रुजिदाला त्रास सहन नाही होते, तिने डोळे बंद करायला सुरुवात केली. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, नाही नाही असं होता कामा नये मंजिरी, तुला जे काही करायचं आहे ते पटकन करायचं आहे, आता पटकन रुजिदाला आता ना गरम पाणी करायला करून आणा बरं पटकन. तेव्हा आता राया लगेच पटकन तिथे चूल पेटलेली असते, त्यावर गरम पाणी करून घेऊन येतो. तेव्हा आता डॉक्टर सांगितल्याप्रमाणे मंजिरी आता त्या गरम पाण्याने रुजिदाचं कंबर वगैरे शेकू लागते. आता मात्र लगेच डॉक्टर मंजिरीला म्हणू लागतात, तुला ना आता रुजिदाला पुश करायला सांगायचं आहे, तिच्यात हवी तेवढी ताकद लावून पुश करायला सांगायचं आहे. आता मात्र इथे रुजिदात काही ताकदच उरलेली नसते, तिला त्रास सहन होत नसतो, तिने फार डोळे झाकण्याची वेळ आणलेली असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, नाही नाही रुजिदा, तुला डोळे झाकता कामा नये, तुला हे बघ डॉक्टर सांगतायत ना तसं करावं लागेल. आता मंजिरी ही रुजिदाला उठू लागते आणि म्हणू लागते, प्लीज रुजिदा थोड्या वेळ कळ सहन कर आणि पुश कर रुजिदा, तुझ्यात जेवढी ताकद आहे ना तेवढी पुश कर. तेव्हा राया म्हणू लागतो, हो रुजिदा, विठुरायाचं नाव घे बरं, विठुरायाचं नाव घे. असे म्हणून आता लगेच ते दोघेही आता इथे रुजिदाला पुश करायला सांगू लागतात. इकडे डॉक्टरही फोनवरती सांगत असतात, पण मात्र रुजिदात काही ताकद उरलेली नसते. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही रुजिदा, तुला काही होता कामा नये. त्याच वेळेस रुजिदा आता पूर्ण डोळे बंद करून घेते. त्याच वेळेस तिथे जो कंदील लावलेला असतो तो विझून जातो. आता मात्र राया आणि मंजिरी खूपच घाबरतात. ते दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता इथे एक मोठी कळ आलेली असते. त्याच वेळेस रुजिदा जोरात ओरडू लागते. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो हो असंच कर रुजिदा, पटकन पटकन, तुला काही होणार नाही, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस आता मंजिरी डॉक्टरांना विचारू लागते, आता काय करू सांगा ना पटकन. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता ना तू ना तुझ्या हाताने तिचं पोट दाब वरतून. तेव्हा आता लगेच मंजिरी तिचं पोट दाबू लागते, पण मात्र तरीही काही होत नाही, तरीही ते डिलिव्हरी होत नसते. त्याच वेळेस राया आता उठतो आणि स्वतःच्या हाताने इथे रुजिदाचं पोट दाबू लागतो. तर मात्र इथे रुजिदाने आता तिच्यात हवी असणारी सगळी ताकद लावलेली असते, पण तरीही काही होत नाही. त्याच वेळेस आता रुजिदा डोळे बंद करणार. त्याच वेळेस आता राया पटकन जोरात पोट दाबतो. लगेच आता बाळ बाहेर आले असतं. तर मंजिरी मात्र खूपच आनंदून जाते. इथे रुजिदाला आता मुलगी झालेली असते. आता मात्र रुजिदा शांत डोळे झाकून पडलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, झाली डिलिव्हरी झाली, बरं झालं एकदाच दोन जीवाचा निवाडा झाला ना, बरं झालं विठुराया. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, राया पटकन काहीतरी चिमटा वगैरे आण, नाहीतर कात्री तरी घेऊन या पटकन. तर आता लगेच राया त्या झोपडीमध्ये चिमटा सापडवतो आणि कात्रीही सापडवतो. तर आता लगेच मंजिरी म्हणू लागते, आता सगळं व्यवस्थित झालंय. तेव्हा राया म्हणू लागतो, बाळ ठीक आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, मुलगी झाली. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, बरं झालं सगळं काही व्यवस्थित झालं विठुराया. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, पण एखादा कपडा कापड आहे का रे तुझ्या गाडीत? बाळाला झाकून घ्यायला लागेल ना रे, थंडीचे दिवस आहे, बाहेर पाऊस चालू आहे. तेव्हा आता राया म्हणू लागतो, कापड कापड तर माझ्या गाडीत नाही आहे, इथेही कुठे दिसत नाही, एक काम कर तू माझं शर्ट घे. असे म्हणून राया आपल्या अंगातील शर्ट काढतो आणि त्या बाळाला गुंडाळतो. तेव्हा लगेच मंजिरी आणि राया दोघेही त्या बाळाकडे बघू लागतात. आता लगेच मंजिरी ते बाळ हातात घेऊन बसलेली असते. तेव्हा लगेच आता रुजिदा रायाला जवळ बोलवते आणि म्हणू लागते, राया खरंच आजपासून तू माझा भाऊ राय खरंच. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ रुजिता, रक्षाबंधनच्या दिवशी तुला मुलगी झाली मुलगी. तेव्हा लगेच रायाला आता रुजिता म्हणू लागते, फक्त या भाऊ रायामुळेच आज माझा जीव वाचलाय आणि मला माझी मुलगी मिळाली. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, रुजिता मी मी तुझा भाऊ, बघ मिस फायर मी भाऊ झालोय तिचा. आता रायालाही खूपच आनंदच झालेला असतो. तेव्हा लगेच आता रुजिदाचं लक्ष जातं, रायाच्या हातातून खूपच रक्त निघत असतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे राया तुझ्या हाताला किती जखम लागली बघ ना. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही तू ठीक आहे ना, तुझं बाळ ठीक आहे ना, मला काही होत नाही, ते ठीक होऊन जाईल. तेव्हा लगेच रुजिदा आपल्या ओढणीचं कापड फाडते आणि लगेच रायाच्या हाताला ते बांधू लागते. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हे बघ एका बहिणीने राखी म्हणून तुझ्या मनगटाला आज हे बांधले बरं का, त्यामुळे आजपासून तू माझा भाऊ राय. आता मात्र लगेच मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता रुजिदा रायाला म्हणत असते, तू तुझ्या भाचीला घेणार नाही का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो घेणार ना. आता रायाही त्या छोट्याशा बाळाला हातात घेतो आणि त्याकडे बघत असतो. त्याच वेळेस मंजिरी आता रायाच्या खांद्यावर डोकं टेकवते आणि बाळाकडे बघू लागते. तर आता दुसऱ्या दिवशी इथे रुजिता आता रायाला फोन करते आणि म्हणू लागते, तू ना खरंच काल मला खूप मदत केली ना, म्हणून मला तुला एक गिफ्ट द्यायचं आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय मला गिफ्ट द्यायचं आहे, मी म्हणशील ते गिफ्ट देशील का तू? तेव्हा रुजिता म्हणू लागते, हो. तेव्हा राया म्हणू लागतो, मग एक काम कर, मिस फायरच्या दुकानात मला पन्नास टक्क्याचा पार्टनर व्हायचं आहे, होऊ देशील का तू मला? आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.